हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग जवळजवळ मी 3 ते 4 महिन्यांनी शूट करते. लास्ट व्लॉग केलेला पाणीपुरी चॅलेंज, जे मी डुगूसोबत पाणीपुरी चॅलेंज केलं होतं ते जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि त्यानंतर आता मी हा व्लॉग शूट करते. जवळजवळ 3 ते 4 महिन्याचा गॅप झालेला आहे. तर तो गॅप का झाला, तर एप्रिल महिन्यामध्ये मुलांच्या वार्षिक परीक्षा असतात, तर मी पूर्णपणे वेळ मुलांना दिला, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं, त्यामुळे मी एकही व्लॉग शूट केला नाही किंवा यूट्यूबवर ऍक्टिव्ह राहिले नव्हते मी तेवढे पूर्ण 1-2 महिने. एप्रिल महिन्यामध्ये एक्झाम असल्यामुळे आणि मग मे महिना आला तर आपल्या महिलांचं फिक्स असतं, कंपल्सरी असतं की मे महिना आला की माहेरी जाणं. तर मी पण माहेरी होते पूर्ण महिनाभर, तर तिथे देखील ब्लॉगिंग काही केली नाही, शॉर्ट व्हिडिओ काही केले नाही आणि पूर्णपणे यूट्यूबमधून ब्रेक घेतलेला. तर आता मी पुन्हा यूट्यूबवर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतेय. होप तुम्हाला आवडेल. थोडंसं मला देखील चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. कॅमेरा फेस करायची 2-3 महिने सवय बंद झालीये, सवय नाहीये त्याच्यामुळे तर मला पण थोडं अवघडल्यासारखं वाटतंय, काय बोलू ते समजत नाहीये, पण तरी देखील मी सुरुवात केलेली आहे. आता इथून पुढे होईल तसं मी ब्लॉग नाही तर शॉर्ट व्हिडिओ डेली अपलोड करत जाईल. तर आजचा ब्लॉग असा आहे की माझं संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर पिहू शाळेतून 3 वाजता येते, त्यानंतर डुगू 5:30 वाजता येतो. तर ह्या पिहू आल्यावर झोपते, डुगू आल्याच्या नंतर ती देखील उठते. मग संध्याकाळचं रुटीन माझं चालू होतं, त्याला शाळेतून घेऊन यायचं, त्यानंतर त्याचं सगळं आवरतो, तो सगळं आवरतो, कपडे वगैरे चेंज करणं, बॅग व्यवस्थित ठेवणं, टिफिन वगैरे काढून ठेवतो तो, याच्यामध्ये अर्धा तास जातो. मग 6 वाजता चहा नाश्ता संध्याकाळचा होतो. त्यानंतर अर्धा तास ते इकडं तिकडं करतात बहीण भाऊ दोघं जण मिळून. नंतर मी त्यांना दोघांना एकत्र करून त्यांचा तासभर अभ्यास घेते आणि त्यांचा अभ्यास झाला की मग मी स्वयंपाकाला लागते आणि ते दोघं बाहेर खेळायला जातात किंवा टीव्ही बघत घरात बसतात. तर आता देखील मी त्यांच्या अभ्यासाला त्यांना घेऊन बसलेली आहे. हे दोघे इकडे अभ्यास करतायत. तर चला मग भेटू आपण, मी त्यांचा अभ्यास घेते आणि त्यानंतर बाकीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सो आलेली आहे मी आता किचनमध्ये. तर वरण बनवण्यासाठी डाळ कुकरला लावलेली आहे आणि आज मी एक नवीन पद्धतीची भोपळ्याची भाजी करणार आहे, हरभऱ्याची डाळ टाकून हिरव्या मिरचीमध्ये. ती माझ्या मैत्रिणींनी मला सजेस्ट केलेली, तर आज मी ती ट्राय करणार आहे आणि भाकरी करणार आहे त्यासोबत ज्वारीची. तर चला मग आता लागूया कामाला. 9 वाजता पाणी येतं माझ्याकडे, त्याच्या अगोदर मला स्वयंपाक उरकायचा आहे, कारण की बेसिनमध्ये भांडे पण पडलेले आहेत घासायला. तर चला रुटीनमध्ये तुम्हाला ते सगळं दिसणारच आहे काय काय कसं ते. तर आता सर्वात अगोदर डाळ शिजत टाकली आहे, हरभऱ्याची डाळ इथं मी भिजत टाकलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजवून घेतली म्हणजे पटकन शिजते. आणि आता भाकरी करायला घेते.
तर इथं मी आता भाकरीसाठी पीठ मळून घेते. मला दोनच भाकरी करायच्या, जास्त भाकरी करायच्या नाहीत. तर पीठ मळून घेते मी सर्वात अगोदर दोन्ही भाकरींचं एकदाच. त्यानंतर भाकरी थापते मी. खाली पीठ मळलं तर ते पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित पाणी लावून व्यवस्थित भाकरी होईल अशा पद्धतीने मळायचं आहे. बघू शकता तुम्ही, जितका वेळ पीठ मळल तर आपली भाकर छान फुगली जाते, पीठ व्यवस्थित मळलं गेलं तर. तर भाकर थापून घेते इथं मी. शेजारी गॅसवर मी तवा पण ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. पटकन ह्या भाकरी करून घेते. तर इथं गोल गरगरीत अशी भाकरी माझी थापून झालेली आहे. इथं मी डुगूला व्हिडिओ घ्यायला लावलेला आहे भाकर थापताना, कारण की भाकर ऑलमोस्ट तयार झालेली आहे थापून. आता ती तव्यावर टाकायची आहे मला, म्हणून मी डुगूला व्हिडिओ इथं शूट करायला लावलेलं. तर गरम गरम तव्यावर ही भाकर टाकायची. तवा व्यवस्थित गरम झालेला पाहिजे, म्हणजे भाकर आपली दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली जाते. तर भाकर तव्यावर मी टाकून घेते अगोदर आणि छान अशी दोन्ही बाजूने भाजून घेते ही भाकरी, वरच्या बाजूला पाणी लावून. भाकरी करताना शेजारीच मी डाळ घातलेली, मगाशी बोलले तसं. तर भाकरी झाल्यावर पहिलं डाळीला फोडणी देईन, मग भात घालेल. तर बघू शकता तुम्ही, भाकर ही व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आणि पीठ जितकं आपण जास्त मळल तर भाकर आपली फुगली जाते, त्यामुळं पीठ हे एकदम व्यवस्थित मळलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, भाकर माझी छान फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. तर वरणाला इकडं फोडणी मी दिलेली आहे आणि सोबतच भोपळ्याच्या भाजीची तयारी देखील करून घेतलेली आहे. इथं भोपळा कट करून घेतलेला आहे मी. त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि मग अशी ती डाळ भिजवलेली ती. तर भाजीसाठी इथं मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेल तापलं की त्यात जिरी मोहरी घालणार आहे आणि त्याचसोबत कढीपत्ता देखील टाकणार आहे. जिरी मोहरी छान तडतडली की कढीपत्ता टाकायचा. त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण जे आपण केलेलं आहे ते टाकायचं ह्याच्यामध्ये आणि ते छान परतवून घ्यायचं. ते छान परतून घ्यायचं. ते परतत आलं, थोडासा लालसर कलर त्याचा व्हायला लागला की आपल्याला टाकायचे आहे टोमॅटो कापलेला आणि टोमॅटो पण थोडासा मऊ होसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो चांगला मऊ झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची भिजवलेली डाळ. कॅमेरा पकडायला कोण नाही, त्याच्यामुळे मी माझ्याच एका हाताने व्हिडिओ शूट करतेय. डाळ टाकल्यावर ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हळद मीठ टाकून पुन्हा एकदा ते मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि डाळ पहिली वाफेवर थोडीशी होऊ द्यायची आहे मऊ जरा, आणि नंतर मग त्याच्यामध्ये भोपळा टाकायचा आहे आपल्याला. तर पहिल्यांदा आपण आता ही डाळ थोडीशी वाफेवर मऊ होऊ देऊ, मग भोपळा त्यात मी ऍड करणार. तर बघू शकता तुम्ही डाळ थोडी मऊ झालेली आहे. भिजवलेली डाळ आहे ती लगेचच मऊ होते. तर बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, ही हाताने तुटते. आता ह्या इथं आपल्याला ह्याच्यामध्ये भोपळा टाकायचा आहे. भोपळा देखील बारीक कापून घेतलेला आहे मी. आता हे दोन्ही एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुकी भाजी करायची आहे त्यामुळे पाणी थोडंच टाकायचं आहे. आणि हे वाफेवर आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. थोडंच पाणी टाकले बघा मी, सुकी भाजी करायची म्हणून. भोपळा शिजेल इतकंच पाणी टाकायचं, कारण की डाळ ऑलरेडी आपण भिजवून घेतलेली आहे, थोडी वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळीला तर काही वेळ लागणार नाहीये शिजायला. तर चला आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे छान मऊ शिजू देऊ भोपळा, आणि मग मी तुम्हाला ही भाजी दाखवते. तर भाजी आपली शिजतीये तोपर्यंत जो काही भांड्याचा राडा आहे तो मी घासून घेते आणि तोपर्यंत भाजी पण होईल. गॅस मी एकदम स्लो ठेवलेला आहे पाणी कमी असल्यामुळे. जर गॅस फास्ट ठेवला तर पटकन ती भाजी जळून जाईल पाणी आटलं तर. गॅस स्लो आहे, भाजी शिजतीये तर मी किचन ओटा पूर्ण आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर चला बघूया आता आपली भाजी झाली आहे का. जवळजवळ एक 10 मिनिटं झाली मी भाजी ठेवलेली आहे वाफेवर. तर बघूया आता आपण आपली भाजी झाली आहे का. मस्त आपली भाजी शिजलेली आहे. भोपळा बघूया आपण शिजलाय का. भोपळा शिजलेला आहे, डाळ पण शिजलेली आहे. आता या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकतेय मी. तर शेंगदाण्याचं कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, अदरवाईज नाही टाकलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि 5 मिनटं, 5 पण नाही, 2 ते 3 मिनटं पुन्हा एकदा आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं एकच वाफ येऊ द्यायची याची आणि मग मस्त आपली भाजी ही मग तयार आहे. बघू शकता तुम्ही, ही भाजी आपली झालेली आहे छान मस्त अशी. आणि तर पूर्ण स्वयंपाक माझा झालेला आहे. इकडं आहे भात, भाकरी आणि ही भाजी हिरव्या मिरचीत केलेली. नंतर असा हा पूर्ण स्वयंपाक माझा झालेला आहे आणि पूर्ण किचन पण माझं क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर सगळं आवरून झालेलं आहे माझं, किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे, बेडरूम, हॉल सगळं आवरून झालेलं आहे. मुलं भरपूर पसारा करतात, तर ते पूर्ण आवरून सगळं स्वयंपाक करून किचन ओटा वगैरे भांडे सगळे आवरून बिवरून आता फक्त जेवण राहिले आणि जेवण झाल्याच्यानंतर जेवणाचे भांडे एवढंच राहिलेलं, बाकी सगळं झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा ब्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आता इथून पुढे माझे व्हिडिओ येत राहतील, तर प्लीज तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. भेटू पुन्हा एका छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.